गेम में हमेशा पोझिशन बदलती रहनी चाहिए, तभी सामनेवाला कन्फ्यूज रहता है. सिनेमातलं आणि खेळातलं हे वाक्य व्यंगात्मक असलं तरी उत्तम व्यंगचित्रकार असणाऱ्या राज ठाकरेंसंदर्भात ते सध्या चर्चेत आहे. वोट चोरी आणि निवडणूक प्रक्रियेतल्या घोळाच्या मुद्द्यावरून राज ठाकरे महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळात सामील झाले. दोन दिवस त्यांनी निवडणूक आयोगाला सवाल करत आपली भूमिका मांडली. बुधवारी निवडणूक आयोगासोबत झालेल्या बैठकीत दोन्ही ठाकरे बंधूंनी निवडणुकाच पुढे ढकलण्याची मागणी आयोगाकडे केली. त्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेला सुद्धा राज ठाकरे उपस्थित होते. मग आता मनसेसह राज ठाकरे मविआत सहभागी झाले असं म्हणायचं का? तर तसं त्यांनी अजून तरी जाहीर केलेलं नाही. दोन्ही सेनांची युती होणार का ते सुद्धा जाहीर झालेलं नाही. मग प्रश्न पडूच शकतो की राज ठाकरे नेमके सध्या कोणत्या आघाडीच्या बाजूने आहेत की दोन्ही दरडींवर पाय ठेवतायत. आधी त्यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला, पुढे महाराष्ट्र आणि मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंशी जवळीक वाढलेली दिसली. आता महाविकास आघाडीसोबतच्या शिष्टमंडळात सहभागी झाले. राज ठाकरेंच्या राजकीय भूमिकांविषयी अर्थातच त्यामुळं कुतूहल वाढलेलं आहे, तेच या व्हिडिओमधून समजून घेऊयात. महाविकास आघाडीनं मतदान प्रक्रियेतले घोळ निवडणूक आयोगापुढं मांडण्यासाठी एक शिष्टमंडळ तयार केलं. त्यासाठी त्यांनी सर्वपक्षीय नेत्यांना निमंत्रित केलं. त्या शिष्टमंडळात राज ठाकरे उपस्थित असतील असं सांगण्यात आलं. पण त्याच संदर्भात बोलताना संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत एक मोठं विधान केलं. आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेल्या काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे अशी स्वतः राज ठाकरेंची इच्छा आहे, अशी त्यांची भूमिका आहे, पण हा त्यांचा निर्णय नाही असं संजय राऊत म्हणाले. राऊतांच्या या विधानावरून मोठी खळबळ उडाली. राज ठाकरे आता महाविकास आघाडीत जाणार का अशा बातम्या माध्यमांमधून झळकू लागल्या. ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात राज ठाकरेंनी पक्षाच्या स्थापनेपासून भूमिका घेतली तेच राज ठाकरे आता त्यांच्याच सोबत हातमिळवणी करणार का असे प्रश्न केले जाऊ लागले. नंतर राऊतांच्या या विधानाबाबत मनसेच्या प्रमुख नेत्यांनी मात्र माध्यमांसमोर येत स्पष्टीकरण दिलं. महाविकास आघाडीचा यात काहीही संबंध नाही. उद्या निवडणूक आयोगाकडे जे शिष्टमंडळ जाणार आहे तेवढ्यापुरताच हा विषय मर्यादित आहे. आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राज ठाकरे ठरवतात आणि तेच मांडतात असं मनसेचे नेते संदीप देशपांडेंनी याबद्दल सांगितलं. राऊतांच्या या विधानामुळे मनसेचे नेते नाराज झाल्याचं बोललं गेलं. नंतर राऊतांना अस्वस्थ वाटत असल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची बातमी आली. आता ही अस्वस्थता नक्की कशामुळे आली अशाही चर्चा सुरू झाल्या आणि मग राऊतांनी राज ठाकरेंना मेसेज पाठवून आपण असं बोललोच नसल्याचं सांगत युटर्न घेतला. हे सगळं घडत असतानाच मंगळवारी आणि बुधवारी निवडणूक आयोगासोबत झालेल्या महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाच्या बैठकीत राज ठाकरेंनी आयोगाला कडक शब्दात सवाल केले. बुधवारी झालेल्या पत्रकार परिषदेला सुद्धा राज ठाकरेंनी आक्रमकपणे निवडणूक आयोगाच्या कारभारावर प्रश्न उभे केले. आता या सगळ्याकडे बघितलं तर यात एक गोष्ट स्पष्टपणे दिसून येते.
वोट चोरीच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ आयोगाकडे गेलं असलं तरी त्यात सगळ्यात जास्त चर्चा झाली ती राज ठाकरेंच्या या शिष्टमंडळात सहभागी असण्याची आणि त्यांनी विचारलेल्या सडेतोड प्रश्नांचीच. राऊतांच्या विधानावर राज ठाकरे यांनी काहीही प्रतिक्रिया दिली नाही. मात्र ते पत्रकार परिषदेत काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार यांच्या शेजारी बसलेले दिसले. निवडणूक कशी होणार हे महत्त्वाचं आहे, कोणाबरोबर होणार हा आत्ताचा विषयच नसल्याचं राज ठाकरेंनी सांगितलं. त्यामुळं आपण फक्त आणि फक्त महत्त्वाच्या विषयासाठी महाविकास आघाडीसोबत आलोय, यात आपली कुठलीही राजकीय भूमिका नाही असं राज ठाकरे यांनी ठळकपणे जाणवून दिलं. पण राज ठाकरेंचं बरोबर येणं काँग्रेसला चालणार आहे का? काँग्रेससोबत जायचं की नाही याबाबत राज ठाकरे हो म्हणत नाहीत आणि नाही सुद्धा म्हणत नाहीयेत. पण काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी मात्र राऊतांच्या विधानावरून प्रतिक्रिया दिल्या. मंगळवारी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं. मनसेसोबत आमची कोणतीही आघाडी नाही, आमच्यात तशी काहीही चर्चा नाही किंवा आम्हाला तसं कोणी सांगितलेलं नाही. महाविकास आघाडीत फक्त तीन पक्ष आहेत, त्या पलीकडे ज्या चर्चा होत आहेत त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही असं चेन्नीथला यांनी स्पष्ट केलंय. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काँग्रेस किंवा महाविकास आघाडीला नव्या भिडूची गरज नाही, तसा कुठला प्रस्ताव समोरून आलाच तर त्यावर आमचे वरिष्ठ निर्णय घेतील असं सांगत राज ठाकरे मविआत नाही हे घाईघाईत सांगून टाकलं. तिकडे भाजपचं म्हणणं वेगळंच आहे. त्यांना राज ठाकरे सोबत हवेत की नाहीत हे कळत नाही. आक्रमक हिंदुत्ववादी असलेले राज ठाकरे काँग्रेससोबत जाणार नाहीत. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या काँग्रेससोबत ते कधीही हातमिळवणी करणार नाहीत अशी राज ठाकरेंची वकिली खुद्द भाजपनं केली. म्हणजे पुन्हा प्रश्न तोच, राज ठाकरे कोणाबरोबर की यावेळी सुद्धा ते स्वबळावर लढणार? या प्रश्नाचं उत्तर मिळो ना मिळो, सत्तेत असो किंवा नसो, कायम चर्चेच्या केंद्रस्थानी राहून राज्याचं राजकारण आपल्याभोवती फिरवणं राज ठाकरेंना आजवर उत्तम जमलंय. अर्थात याचा राज ठाकरेंना आगामी महापालिका निवडणुकांमध्ये फायदा होईल का त्याचं उत्तर निवडणूक निकालच देऊ शकतील. पण आपली भूमिका सतत बदलत ठेवून चर्चेत राहणं राज ठाकरे आणि मनसेच्या फायद्याचं ठरेल की तोट्याचं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी H B T मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.